नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी जीजीला म्हणत असते, जीजी रायाचे खरंच 2-3 वेळेस फोन आलेत गं, नक्की त्याचं माझ्याकडे काहीतरी काम असणार आहे. आता त्याला डिस्चार्ज मिळणार आहे ना, त्यामुळे बहुतेक माझी गरज लागेल तिथे, म्हणून मला जावं लागेल. मी एकदा जाऊन भेटून येऊ का? आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तू माझा विचार कधी करणार आहे? तुला माहिती आहे ना त्या रायाचं नाव घेतलं तरी मला राग येतो. का येतो? कारण मला माहिती आहे हे सगळं तू माणुसकीच्या नात्यानेच करते गं. तुझं मन खरंच खूप चांगलं आहे, तुझ्या मनात काहीही नाही आहे. पण मला माझ्या मुलीसाठी जगाचा विचार करावा लागतो मंजिरी. त्या गुंडाबरोबर काहीही संबंध आपल्याला ठेवायचा नाही. त्यामुळे मला ना खरंच जगाची खूप भीती वाटते. तुला या जगात जगायचं आहे मंजिरी, त्यामुळे तू त्या रायाला इथून पुढे भेटायचं नाही. आणि तुला सांगते, मी एक आई आहे आणि मुलीला सांभाळायचं असेल ना तर मुलीचं मत आणि मन दोन्हीही जपावं लागतं गं. त्याचाच विचार करून मी तुला सांगते, अजिबात त्या रायाला भेटायचं नाही आहे. तुला माहिती आहे ना या सगळ्यामुळे तुझ्या नानांनाही किती त्रास होतो ते. बरं आम्हाला त्रास होतो याचं पण जाऊ दे, पण मला जगाचे तोंड काही बोलतील उद्या, ते काय म्हणतील, त्यामुळे मला त्या रायाला तू भेटलेलं आवडणार नाही. त्यामुळे तुला काय करायचं आहे ते विचार कर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी, इथून पुढे तुला आणि नानाला त्रास होईल असं मी काहीही वागणार नाही. असे म्हणून आता मंजिरी ही लगेच दुकानात आपापल्या कामाला सुरुवात करते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये राया मात्र सारखी मंजिरीची वाट बघत असतो, कारण खूप दिवस झाले मंजिरी काही भेटायला आली नाही. मिस फायर का आली नसेल, एवढी कामात गुंतली असेल का, याचा तो विचार करू लागतो. त्याच वेळेस दीपिकाला आणि डंकी येतात. तेव्हा दीपिकाला तर रायाची चेष्टा करू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे राया भाऊ, तू तर एकदम ठीक झाला, मस्त कपडे बिपडे घालून तयार झाला. आता काय बाबा, तू तर वसुली करायला जाणार, मग तुझ्या जागेवरती इथे मी झोपून राहू का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल्ट चेष्टा करणं बंद कर. अरे माझ्या मनात एक गोष्ट सलते, अख्खं पंढरपूर आपल्याला भेटून गेलं पण मिस फायर एकदा पण भेटायला आली नाही. अरे जी गेली ती परत आलीच नाही, एवढी कशी कामात गुंतली रे? तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, रायाभाऊ आम्ही पण याचाच विचार करत होतो रे, खरंच का आली नसेल मंजिरीताई? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माझं मन मला सांगते का कुणास ठाऊक मिस फायर ना आज भेटायला येणार आहे असं माझं मन मला सांगतंय रे सारखं सारखं. त्याच वेळेस आता लगेच हॉस्पिटलचा वॉर्डबॉय येतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय. आता मात्र राया लगेच हसू लागतो आणि डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, अरे बघा मिस फायर आली, मी म्हटलं होतं ना आज मिस फायर आपल्याला भेटायला येणार म्हणजे येणार. तेव्हा लगेच आता राया डिफिकल सर्वजण खूपच खुश होतात.
त्याच वेळेस आता लगेच रायाला भेटण्यासाठी घोरपडे आलेला असतो. आता मात्र समोर घोरपडेला बघताच रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता जय आतमध्ये येताच रायाच्या कॉटवरती बसतो आणि रायाला म्हणू लागतो, मग राया ठीक झालायस ना आता तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मी आता बरा आहे. तेव्हा लगेच आता सगळ्या पट्ट्या लावलेल्या बघता जय म्हणू लागतो, तू म्हणतोय खरा बरा आहे, पण दिसत तर नाही मला काही बरा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, इकडे येणं कसं केलं घोरपडे आज तुम्ही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुझ्यावरती कोणी हल्ला केला याबद्दल तक्रार करायची आहे का तुला? चल माहिती सांग बरं पटकन, कोणी हल्ला केला होता? तू त्या हल्लेखोरांना बघितलंय का? ओळखशील का त्यांना? तेव्हा आता लगेच रायाला आठवतं की त्या माणसांनी त्याच्यावरती पाठीमागनं वार केलेले असतात. तेव्हा लगेच रायाला आता हवालदार साहेबही विचारू लागतात, राया भाऊ सांग पटापटा, कोण असतील ते लोक? तू पाहिलंय का त्यांना? ओळखलं होतं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नामर्द होती ती माणसं, नामर्द. अरे त्यांनी तोंडाला रुमाल बांधून माझ्यावरती हल्ला केला आणि त्यांच्या छातीत तर अजिबातच दम नव्हता, कारण पाठीमागनं वार केलाय, समोरून ना वार करण्याची हिंमतच नव्हती त्यांच्यात. आता मात्र रायाचं हे सगळं बोलणं ऐकता जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, त्या घुबडांनी तोंडाला उपरणं बांधलेलं होतं. हा मी त्यांचा चेहरा नाही बघितला, पण त्या घुबडाचे डोळे चांगले जवळून बघितले. जेव्हा कधी ते डोळे माझ्यासमोर येतील ना, ते डोळे फोडून टाकेल. आता मात्र जय तर लगेच मनाशीच म्हणू लागतो, हा राया तर माझ्याविषयी खूप काही बोलतोय. तेव्हा लगेच रायाला आता जय म्हणू लागतो, राया मग तू त्या माणसाचे डोळे बघितलेत ना, मग आपण त्या हल्लेखोरांपर्यंत नक्की पोचू. तुला काही करायची गरज नाही आहे, कायदा हातात घेऊ नको, नाहीतर कायदा काय करेल तुला माहिती आहे ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही घोरपडे, कायदा सांभाळण्यासाठी तुम्ही आहात की नाही, हो की नाही? मग माझ्यावरती ज्या कोणी घुबडाने हल्ला केलाय ना त्याला तर मीच बघणार, त्याचा तर गेम मीच करणार, सोडणार नाही त्या घुबडाला. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, अरे राया तुझ्यात तर खूप अजून खूपच रक्त सळसळतंय, पण सोडणार नाही तुला. दोनदा वाचला म्हणून काय झालं, आता तिसऱ्यांदा वाचणार नाही हा. तेव्हा लगेच आता हवालदार साहेब रायाला म्हणू लागतात, राया भाऊ अरे पण त्या गुंडांवरनी एवढा चाकूने हल्ला केला, मग तू तक्रार करायला पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मला तक्रार करायची नाही म्हणजे नाही, त्या गुंडाला तर मी बघणार, मी त्याचा हिशोब चुकता करणार. आता मात्र इकडे जय लगेच मंजिरीच्या घरी येतो. आता लगेच जय जीजीला आत येऊ का असे विचारू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय, हे घर तुझंच आहे, तू आम्हाला आपली माणसं मानतो ना, आणि आतमध्ये यायला का विचारतो ए? आता मात्र जयने सगळ्यांसाठी इथे भेटवस्तू आणलेल्या असतात. तेव्हा लगेच जय रुजिदाला म्हणू लागतो, रुजिदा हे धर, तुझ्या बाळासाठी मी काहीतरी आणलंय बरं का. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे सगळं कशासाठी जय, याची काहीही गरज नव्हती. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अशी कशी गरज नव्हती, मी पण या घरचा एक भागच आहे ना, त्यामुळे माझं पण काहीतरी आणणं हे कर्तव्य आहे, म्हणून बाळासाठी आणलंय. तेव्हा लगेच आता रुजिदासाठी, नाना जीजीसाठी, सगळ्यांसाठी आता इथे जयने काही ना काही वस्तू आणलेल्या असतात. आता जीजीला साडी आणलेली असते, नानांना कुर्ता आणि निखिललाही शर्ट. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय एवढं सगळं कशासाठी? तेव्हा जय म्हणू लागतो, सांगतो नाना जीजी, हे बघा विठुरायाचे दागिने चोरीला गेलते की नाही, ते दागिने पकडून दिले मी, त्या चोरांनाही पकडून दिलं ना, म्हणून सरकारने मला बक्षीस दिलंय, माझा सत्कार समारंभ झालाय, बक्षीस भेटलंय मला, त्यासाठीच म्हणून तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय मी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे बापरे खरंच जय, खरंच खूप चांगलं काम केलं तू हा. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, खरंच खूप खूप अभिनंदन सर तुम्हाला, जीजी मी निघतो असे म्हणून निखिल बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे निखिल तू संध्याकाळी घरी येशील ना, एकदा जातो ते येत नाही या रात्रभर, कुठे जातोय तू नेमकं? तेव्हा निखिल लगेच म्हणू लागतो, अगं जीजी तुला माहिती आहे ना मी अभ्यासासाठी थांबतो म्हणून मी येत नाही रात्रीला घरी. तेव्हा लगेच आता निखिल तिथून बाहेर जातो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, हा निखिल नेमकं काहीतरी कांड करतोय असं का वाटतंय मला, कुठे जात असेल, याची मला चौकशी करावीच लागेल, नेमकं याचं काय चालू आहे ना हे बघावंच लागेल. तर इकडे आता लगेच जय आपल्या पिशवीतून मंजिरीला आणलेला ड्रेस बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, जीजी हे घ्या, मंजिरीसाठी ड्रेस आणलाय, तिला पण द्या. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे हो हो देईल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, पण सांगू नका मी आणलाय म्हणून, नाहीतर तिला आवडणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे एवढा प्रेमाने आणलाय तू, कसं आवडणार नाही, आवडेल नक्की, मी देईल तिला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, चला मग मला ना काम आहे पोलीस स्टेशनमध्ये, मी निघू का? तेव्हा असे म्हणून जय तिथून निघतो. त्याच वेळेस मंजिरी आता इकडे दुकानात असते. आता मात्र मंजिरी ही रायाचा विचार करत असते. तेव्हा लगेच आता जीजी नानांना म्हणू लागते, खरंच हा जय किती चांगला आहे हो, किती काय काय आणलंय त्याने आपल्यासाठी. आता मात्र जय लगेच इथे मंजिरीच्या घराबाहेर येताच लगेच हवालदारांना फोन करतो आणि म्हणू लागतो, मी जे काय सांगतोय ना ते काम पटापट झालं पाहिजे. आता मात्र हवालदारांना निखिलच्या मागावरती इथे जयने पाठवलेलं असतो. तो निखिल नेमकं काय कांड करतोय, कुठे जातोय ना, हे सगळं काही शोधून काढायला आता इथे इन्स्पेक्टर जयने सांगितलेलं असतं. तर इकडे मंजिरी दुकानात काम करत असताना जय आता मंजिरीकडे जातो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय सर तुम्ही इकडे कसं काय? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं इकडनं जात होतो ना म्हणून म्हटलं चला मंजिरीच्या दुकानात जाऊन यावं म्हणून आलो होतो. कसं आहे मग, सगळं काही व्यवस्थित चालू आहे ना, असे तो विचारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच राधा दुकानात येते. तेव्हा लगेच मंजिरी आता पटकन राधाला म्हणू लागते, राधा आलीस तू? तेव्हा राधू म्हणू लागते, हो राया भाऊला भेटून आले, आज त्याला डिस्चार्ज मिळणार आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी आता जयशी बोलणं बंद करून राधाला विचारू लागते, राया ठीक होता ना गं, त्याला चालता येतं का, त्याच्या जखमा बऱ्या झाल्या का, भरल्या का त्या जखमा? तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, हो ताई, खरं तर तुम्ही एकदा भेटून यायला पाहिजे होतं. रायाभाऊ तुमची आठवण काढत होता, तो म्हणत होता अख्खं पंढरपूर येऊन गेलं पण मिस फायर काय मला भेटायला आली नाही, तो वाट बघत होता हो तुमची. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो का, पण मग तो ठीक आहे ना, त्याला चालता वगैरे येतं ना? तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, हो आता रायाभाऊ एकदम व्यवस्थित झालाय, त्याला चालता पण यायला लागलंय. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, इथे मी हिच्याशी बोलायला एवढ्या लांब हिच्याकडे आलोय आणि हिला काय त्या रायाची पडली, सारखी राया राया करत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी मी पण रायाला भेटून आलोय आत्ताच, मी हॉस्पिटलला गेलो होतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय तुम्ही रायाला भेटायला गेला होता? तेव्हा जय म्हणू लागतो, हो अगं रायावरती ज्या गुंडांनी हल्ला केला ना त्यांना पकडायचं होतं, पण हा राया तक्रारच करत नाही आहे. मी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तो म्हणतो नाही, जे काही करायचं ते मी माझं माझं करेन, मला तक्रार करायची नाही आहे. आता तूच बघ, त्याने तक्रार करायला पाहिजे होती की नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय सर तुम्ही काळजी करू नका, मी रायाला समजावते, मी त्याला सांगते आणि तक्रार करायला नक्की सांगेल, म्हणजे ते गुंड पकडले जातील. मी रायाला भेटते आणि सगळं काही सांगते समजून. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, खाल्ली इथे पण माती, म्हणजे तक्रार कर असं सांगायला ही मंजिरी त्या रायाकडे तर जाणार नाही ना, नाही नाही असं व्हायला नको. तेव्हा लगेच आता जयला हवालदार साहेबांचा फोन येतो. तेव्हा लगेच जय तिथून बाहेर येतो. तेव्हा हवालदार आता जयला म्हणू लागतो, तो निखिल कुठेतरी गावाबाहेर लांब सुमसाम रस्त्याने एका पडक्या घरात चाललाय बरं का. तेव्हा लगेच जय आता हवालदाराला म्हणू लागतो, अरे मग तुम्ही बघत काय बसलाय, त्याचा पाठलाग करा, तो नेमकं कुठे जातोय, त्या घरात जाऊन काय करतोय हे सगळं काही शोधून काढा. आता मात्र जयने हवालदारांना कामालाच लावलेलं असतं निखिलच्या पाठोपाठ. तर इकडे राया आता आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, राया भाऊ इथेच थांब दरवाजात, आतमध्ये यायचं नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे पण का, मला इथे का उभी केलं आहे? तेव्हा लगेच आता डिपिकल आरती ओवाळण्यासाठी ताट घेऊन येतो, दिवा वगैरेही लावलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे एकदम नव्या नवरीवानी स्वागत करता की काय तुम्ही दोघं माझं? कोणी सांगितलं तुम्हाला एवढं सगळं? तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, अरे मिस फायरने सांगितलंय राया घरी आलं का त्याचं औक्षण करा म्हणून. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, खरंच मिस फायर छोट्या छोट्या गोष्टींकडे माझ्या लक्ष देते, किती काय काय करते मिस फायर माझ्यासाठी. आता लगेच इथे डिफिकल रायाभाऊचं औक्षण करतो आणि मग लगेच राया आतमध्ये येतो. आता मात्र आपल्या घरात आल्यानंतर राया सगळ्या घराकडे डोळे भरून बघत असतो. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकीही लगेच रायाभाऊला मिठी मारतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये बघायला मिळेल. इथे आता जयने रायाला अडकवण्यासाठी पुन्हा प्लॅन केलेला असतो. आता इथे जीजी, मंजिरी, नाना सर्वजण निखिलला फोन करतात, अरे निखिल कुठे तू, अजून कसा आला नाही, ये ना आता घरी. त्याच वेळेस आता जय व त्याची माणसं जाऊन इथे निखिल व त्याच्या मित्राला जोरजोरात मारू लागतात. आता मात्र निखिलचा फोनवरती जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा मंजिरी, जीजी म्हणत असतात, अरे निखिल काय झालंय तुला, काय होतंय, कोण आहे तिकडे? त्याच वेळेस आता लगेच जयचा माणूस म्हणू लागतो, आम्हाला रायाभाऊने तुम्हाला मारण्यासाठी पाठवलं. आता मात्र हे सगळं मंजिरी आणि जीजीने ऐकलेलं असतं. तर आता मंजिरी त्या माणसाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवेल का आणि निखिलला या सगळ्यातून कसं बाहेर काढेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.